Hey dear NEET aspirant, welcome to the my YouTube channel again. विद्यार्थी मित्रांनो, आज M H T C E टीने एक इम्पॉर्टंट नोटिफिकेशन रिलीज केलेली आहे. जे विद्यार्थी बी एम एस आणि बी एच एम एस आणि बी यू एम एस सारख्या कोर्सेसला त्यांना प्रवेश घेण्याची इच्छा असेल आणि कमी पर्सेंटाईल किंवा कमी पर्सेंटाईलमध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट निघून येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या M H T C E T अंतर्गत चालणारे ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी असे विविध medical courses NEET under graduate कोर्सेसमधून घेत असतात. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप बी मध्ये असणारे कोर्सेस आहे B M S, B H M S आणि बी यू एम एस आणि ग्रुप सी मध्ये कोर्सेस आहे B A S L P, B P T H, B O T H, B P and O, B N Y S. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची जी नोटिफिकेशन आहे ती एकदा समजून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदा या यूट्यूब चॅनलवरती व्हिजिट करत असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलला लाईक आणि शेअर करा. बघा, National Commission for Indian System of Medicine आणि नॅशनल कमिशन फॉर होमिओपॅथी या दोन संस्थांनी vide above refer letter notice have revise the eligibility criteria for AYUSH courses. बघा, जे काही बी एम एस, बी एच एम एस आणि बी यू एम एसच्या ज्या फाउंडर संस्था आहेत किंवा त्या नियमित करणाऱ्या संस्था आहेत, त्या संस्थांनी निर्णय असा घेतलेला आहे की जे पात्रता आहे B M S, B H M S, B U M एसची ती बदलण्यात यावी. काय यावी ते सुद्धा आपण पुढे डिस्कस करूया. बघा, in according to candidate who had register earlier for group C like B P T H, B O T H, B A S L P and B N Y S यासारखे जे कोर्सेस आहे ग्रुप सी मधले असणारे, जसे फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी वगैरे वगैरे, तर या कोर्सेसला ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे ते विद्यार्थी आता B M S, B H M S आणि बी यू एम एस सारख्या कोर्सेसला सुद्धा इलिजिबल राहतील, असा जो रिवाइज इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो या संस्थांनी केलेला आहे. एकंदरीत M H T C E टीने केलेला आहे. आता हे का करण्यात आले? कारण एकंदरीत बी एम एस आणि बी एच एम एस आणि बी यू एम एस सारखे जे कोर्सेस आहे या कोर्सेसच्या कॉलेजमध्ये वॅकंट सीट दरवर्षी वाढत आहे. म्हणून यावेळी त्यांनी काय केलं की पर्सेंटाईल कमी असल्या कारणाने नक्कीच जे ग्रुप सी मध्ये असणाऱ्या कोर्सेसला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा गट सुद्धा खुला करून दिलेला आहे. एकंदरीत जे वरचे कॉलेज आहेत ते फिलअप होऊन जातील आणि त्यानंतर उरलेले B P T H, B O T H यासारखे कोर्सेस सुद्धा ते भरून टाकण्यात येतील. तर एकंदरीत काय त्यांनी नियमावली दाखवलेली आहे ते सुद्धा आपण बघून घेऊया. Such a candidate need not register again for group B. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ग्रुप सी मध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आठशे हजार रुपये भरलेले आहे, परंतु त्यांना ग्रुप बी मध्ये असणाऱ्या कोर्सेससाठी परत रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. They will be permitted to fill their choice preference for group B courses as per the schedule notified.
जो काही B M S, B H M S, B U M एसचा जो शेड्यूल पब्लिश करण्यात आलेला आहे त्या अंतर्गत ते ग्रुप बीचे जे कोर्सेस आहे त्या कोर्सेसमध्ये चॉईस कोड फिलिंग करू शकता, त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर तिसरी महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे, Candidate are advised to carefully follow the official counselling schedule and fill their choice accordingly. तर बघा, जो काउन्सिलिंग शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसारच तुम्हाला जे काही माहिती आहे ते भरणं आहे. आणि लास्ट वन नोटिफिकेशन त्यांनी दिलेली आहे, Candidate who had not register earlier need to register to become eligible to participate in counselling. बघा, काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला प्रवेश घेणं असेल आणि ज्या विद्यार्थ्यांनी नकळत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी नक्की रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्ही या रिसेंट जे कोर्सेस आहे, ग्रुप बी चे कोर्सेस आहे, ग्रुप सी चे कोर्सेस आहे, त्यांच्यासाठी इलिजिबल होऊन जासाल. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, आपण B M S, B H M S आणि बी यू एम एस ची जी पात्रता आहे, तो निकष आहे, तो बदललेला आहे. तर नक्की ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटेज आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांनी ग्रुप सी साठीच फक्त रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी परत ग्रुप बी साठी ते रजिस्ट्रेशन न करता फॉर्म फिलिंग करू शकता, चॉईस कोड फिलिंग करू शकता. एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या लेटेस्ट अपडेटसाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.